करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. जीवनामध्ये लोक काय म्हणतील, काय बोलतील याचा विचार करत बसू नका. आपल्याला एक वाईट सवय असते, मी जर हे काम केलं तर बघा प्रत्यक्षपणे लोक मला उद्देशून बोलतील, लोक वाईट बोलतील की चांगलं बोलतील, याचा विचार का आपण करावा? जे आपल्या वाटेला कार्य आलेलं आहे ते कार्य आपल्याला उत्तमतेने सादर करून दाखवायचंच आहे. आपण काय करतो, आपल्याला राग काय कमी येत नाही. इतरांच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणं म्हणजे राग. आता आपल्या जीवनामध्ये बघा, त्याच्या वाटेला सुद्धा तेवढंच काम दिलेलं आहे, आपल्या वाटेला सुद्धा तेवढंच काम दिलेलं आहे. त्या व्यक्तीला ज्यावेळी आपण मदत करतो त्यावेळी लोक काय विचार करतील, अरे स्वतःचं काम टाकून हा त्याला मदत करत आहे. मग आपल्याला राग येतो, ही व्यक्ती अशी का बोलली? परंतु आपण त्या व्यक्तीला मदत का केली? कारण त्या व्यक्तीने स्वतःहून आपल्याला बोलावलेलं होतं, त्या व्यक्तीला आपण मदत केली. परंतु प्रत्यक्षात आपण जीवनामध्ये आपण स्वतःचं काम टाकून दुसरीकडे जेव्हा जातो त्यावेळी प्रत्यक्षपणे आपल्याच कामावर आपण रागावतो. लोकांचा विचार आपण करत नाही. लोक काय म्हणतील याचा विचार प्रत्यक्ष आपल्या मनामध्ये उतरत असतो. कारण ठरवलं ते प्रत्यक्षात होतच असं नाही ना, आणि जे होतं ते कधी ठरवलेलं असतंच असं नाही. यालाच आयुष्य म्हणतात ना. आपण ठरवतो, नियोजन करतो, संकल्प करत असतो की हे काम झाल्यावर मला एवढा प्रॉफिट मिळेल, हे काम झाल्यावर मला एवढं बक्षीस मिळेल. परंतु ठरल्याप्रमाणे ठरवल्याप्रमाणे ते प्रत्यक्षात होतच नाही आहे.
आणि जे होतंय ते कधी आयुष्यात काही ठरवलं सुद्धा नाही असं होतं. कधी पण आपल्या जीवनाच्या विरुद्ध होत असतात. असं का होतं? विचार करा. मग यालाच आयुष्य म्हणतात ना. आपण एखादा प्लॅन करायचा आणि त्या प्लॅनबरोबरच सर्व विरुद्ध होऊन जायचं, म्हणजे शेवटी काय झालं? विचार करा, भाग कसा दिलेला आहे. मनाच्या विरुद्ध जर एखादी गोष्ट घडत असेल तर आपल्याला आनंद होईल का हो? नाही ना. म्हणजे सर्वात सुंदर नातं म्हणजे निवडलेली जी व्यक्ती असते. आपला बघा शेजारी जी व्यक्ती राहत असेल त्या व्यक्तीशी आपण दररोज बोलतो, परंतु बोलता बोलता ती व्यक्ती स्वतःहून बघा प्रत्यक्षपणे आपल्या कामाला हातभार लावत असते. आपण पण सुद्धा त्याच्या वाटेला येणारं काम, त्याच्या वाटेला येणारं दुःख त्यामध्ये आपण सहभागी होत असतो. मग हेच खरं प्रेम असतं. आता लोक काय विचार करतील की ही व्यक्ती ह्याच्या घरात का येते, हा त्याच्या घरी का जातो? लोक आहेत, बरोबर की नाही? लोकांचा विचार करत बसू नका. म्हणून बघा, प्रत्यक्षपणे माणसाचा एक महत्त्वाचा स्वभाव लोकांना खटकत असतो. आता याचा गुणधर्म काय, याचं महत्त्व काय? माणूस स्वतःच्या चुका हमखास लपवत असतो, पण दुसऱ्याच्या चुका मात्र सर्वात पहिल्या दाखवत असतो. आता आपली चूक आपण स्वतःहून दाखवू का? नाही ना. लोक कुठे चुकलेली आहेत हे प्रत्यक्षपणे आपण स्वतःहून दाखवत असतो. आणि दाखवल्यानंतर सुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपली चूक कोणी दाखवली तर ती चूक लपवण्याकरिता आपल्याला खूप राग येतो की या व्यक्तीने माझं संपूर्णपणे ज्या जी गोष्ट माझ्याकडून चुकलेली आहे ती का दाखवली?
परंतु जी गोष्ट दाखवली आहे ती गोष्ट आपली चांगुलपणासाठी दाखवलेली असते की यातून आपल्याला खरा मार्ग शोधता आला पाहिजे, परंतु ती आपण गोष्ट लपवतो. परंतु जर दुसरी कोणी गोष्ट चुकीची केली असेल तर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे राहवत नाही, ती गोष्ट आपण सर्वांना सांगत बसतो. म्हणजे बघा आपल्यालाच फक्त राग येतो का? नाही ना. म्हणून विचार कोणाचा करावा? शेवटी आपल्यासाठी जे बनवलं असतं ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतं. त्यासाठी कर्म करणं खूप गरजेचं आहे, प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे विचार करा. आता पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. एखादा प्राणी आपल्या घरामध्ये असतो, बाहेर फिरताना पाहायला मिळतात, ते बघा आपल्याशी इमानदारी इमानदारीने राहत असतात. परंतु आपणच बघा प्रत्यक्षपणे इमानदारीने राहत नाही. आता रस्त्याने चालत असताना काही पशुपक्षी शांत बसलेले असतात, ते आपल्याला काही करत नाही, तरीसुद्धा आपण बघा रस्त्यातून जात असताना त्या प्राण्याला किंवा त्या पक्षाला आपण त्रास देत बसतो. विचार करा. म्हणून शेवटी नातं जपलं पाहिजे. हळूहळू का होईना ते नातं आपलंसं बनलं जातं. कारण आपण विचार करतो, अरे पशुपक्ष्यांकडून काय शिकायचं, परंतु त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं आहे. ओळख नसली तरी बघा प्रत्यक्षपणे ते साथ देऊन जात असतात. आठवणींचं संपूर्णपणे गाठोडं त्यांच्याकडे निर्माण करून दिलेलं आहे आणि ते आपलंसं करू. आपण विचार करतो, अरे हा हा पक्षी, हा प्राणी मला काय शिकवणार आहे? परंतु जर विचार जर केला ना, त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं असतं, परंतु ते आपल्याला सांगता येत नाही.
म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्येकाने आपण स्वतःहून विचार करायला हवा, कारण लोक खूप काही बोलत असतात. लोकांचा विचार करत बसू नका. लोक काय म्हणतात की परिस्थिती माणसाला मागे ठेवते, परंतु खरं जर पाहायला गेलो ना, ज्या ज्या वेळेला आपल्यावर परिस्थिती निर्माण होत असते त्या परिस्थितीवर मात करून आपला देह श्रेष्ठ कसं बनेल हा विचार आपण स्वतःहून करायला हवा. कारण परिस्थिती ज्या ज्या वेळेला येत असते त्या त्या वेळेला त्या परिस्थितीला बघा मात करण्यासाठी सगळीच लोकं जिंकत नसतात, तर काही लोकं हरतात तर काही लोकं जिंकत असतात. यत्न चालू ठेवायचे, प्रयत्न करत राहायचे, नक्कीच त्या प्रयत्नांना फळ प्राप्त होणार म्हणजे होणार. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणजे भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, परिस्थिती माणसाला जशी शिकवते त्याचप्रमाणे मनुष्याने सुद्धा उत्तमतेने विचार केला पाहिजे. बघा, आपल्या आयुष्यात सुद्धा अनेक प्रकारची माणसं जरी आपल्याला पाहायला मिळाली, ती चांगली असतात की वाईट असतात हे आपल्याला बोलण्यावरून कळत असतं. कुठल्या व्यक्तीशी व्यवहार करायचा, कुठल्या व्यक्तीशी बघा प्रत्यक्षपणे आपले संबंध असले पाहिजे, याचा विचार आपल्याला स्वतःहून करता यायला हवा. कारण लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी लोक हसतील, दुसऱ्या दिवशी बघा लोक चेष्टा करणारे आहेतच. म्हणून समर्थ म्हणाले, लोक दुसऱ्या दिवशी चेष्टा करण्यापेक्षा आपण स्वतःहून ती व्यक्ती निरखून पाहिली पाहिजे. कारण बघा, दिवस निघून जातात, मात्र आठवणी कायम राहतात की नाही. लहानपणापासून ते आत्तापर्यंत सर्व आपण सांगू शकतो, परंतु ते दिवस पुन्हा पुन्हा येणे नाही. आठवणी कायम राहतात, आठवणी आपल्याशी बोलतात, हसवतात, रडवतात आणि निघूनही जातात. तरीसुद्धा आयुष्यात शेवटी काय राहतं? आठवणीच ना. म्हणून समर्थ म्हणाले, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. लोकांचा विचार करत बसू नका. समर्थ म्हणाले, पुन्हा पुन्हा का सांगावं लागेल, लोक काय म्हणतील.
आपण आपल्या आयुष्यामध्ये उत्तमतेने राहायला हवं. एकदा जोडलेलं नातंही जर तुटलं ना तर लोक आपल्याला बघून रस्ता बदलतात. म्हणून नातं तुटण्यापेक्षा, रस्ता बदलण्यापेक्षा आपला रस्ता की जिथे लोक आपल्याला शोधत आली पाहिजेत. जिथे आपली फसवणूक होत आहे तिथे आपल्याला जाताच आलं नाही पाहिजे. कारण लोक बघा प्रत्यक्षपणे आपल्या स्वभावाप्रमाणे बोलत असतात की ही व्यक्ती साधी भोळी आहे, या व्यक्तीशी व्यवहार करताना आपण या व्यक्तीला फसवू शकतो, परंतु आपल्याला स्थिर राहायचं आहे. कोणत्या व्यक्तीवर आपला विश्वास असला पाहिजे, आपल्याला कोणतं कार्य करायचं आहे, त्या कार्यामध्ये आपल्याला कसं यशस्वी व्हायचं आहे, इथे लोक काय म्हणतील विचार जर करत बसलास तर कधीही बघा प्रत्यक्षात आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये त्या कार्यामध्ये कधीच आपण यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून लोकांचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतःचा जर विचार केला, आपण स्वतःच्या पायावर जर उभे राहिलो तर नक्कीच आपलं जीवन बघा प्रत्यक्षपणे कुठलीही परिस्थिती असू दे, त्या परिस्थितीवर मात करून जीवन जगायला, जीवनात संघर्ष करायला सामर्थ्य प्राप्त करून देणारा परमेश्वर आहे ना, याची ओळख, याची जाणीव आपल्यामध्ये नक्कीच असली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.